Ajit पवारांच्या मुलाचं लग्न ठरलंय आणि त्या लग्नाची कथा अतिशय भयानक आहे. लग्नामध्ये जो खर्च केला जातोय तो अतिशय खतरनाक खर्च केला जातोय आणि ajit pawar भारतामध्ये लग्न करणार नाहीत, तर ajit pawar भारताच्या बाहेर दुसऱ्या देशामध्ये लग्न करणार आहेत. मात्र या लग्नाची एवढी चर्चा का आहे? Ajit पवारांच्या मुलांचं लग्न होणार आहे, मात्र बाहेरच्या देशात ते नेमकं कुठं होणार आहे आणि लग्नाच्या याच्यामध्ये एवढा खर्च आपण का म्हणतोय, किती खर्च केला जाणार आहे, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, ajit पवारावर आजपर्यंत आपण वेगवेगळ्या भ्रष्टाचाराचे आरोप ऐकले. ajit pawar भाषणामध्ये म्हणतात की मी एका रुपयाचा कोणाचाही मिंदा नाही, मी एक रुपयाही कोणाचा खाल्लेला नाही. आपण जे ज्या ठिकाणी पालकमंत्री आहे त्या ठिकाणी जाऊन विचारा की माझं काम होण्यासाठी एवढे पैसे लागले किंवा 1000 रुपये द्यावे लागले एखाद्या अधिकाऱ्याला, 2000 रुपये द्यावे लागले एखाद्या अधिकाऱ्याला, असं कुठेही होत नाही. त्याच्यामुळे आपण कधीही कोणाचाही रुपयात मिंदा नाही असं Ajit पवारांचं म्हणणं आहे. मात्र लोक त्यांच्यावर भरपूर आरोप करतात. कधी 500 कोटींचा घोटाळा येतो, कधी 70,000 कोटींचा घोटाळा येतो, कधी वेगळाच घोटाळा येतो आणि असे घोटाळे आपण जर ऐकले तर भरपूर घोटाळे, ते घोटाळे कदाचित आपल्या व्हिडिओमध्ये सांगता सुद्धा येत नाहीत. असे आरोप केले, घोटाळे आहेत की नाही, सिद्ध झालंय की नाही, याच्याबद्दल Ajit पवारांना क्लीन चिट मिळाली कशी हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. पण आता Ajit पवारांच्या मुलाचं लग्न आहे, ज्या जय पवार आणि ऋतुजा पाटील असं या दोघांचं नाव आहे. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचं लग्न आहे म्हणल्यानंतर आता ajit pawar हे भारतामध्ये लग्न करतील किंवा बारामतीमध्ये लग्न होईल किंवा मुंबईमध्ये चांगल्या प्रकारे लग्न होईल, महाराष्ट्राचे मोठमोठे नेते जातील किंवा महाराष्ट्रामधील गोरगरीब जनतेला ते आमंत्रण देतील, बारामतीच्या मतदारसंघ कार्यकर्ते आहेत त्यांना आमंत्रण देतील असं वाटलं होतं. मात्र Ajit पवारांनी हे सगळं न करता, भारतामध्ये लग्न न करता, पैसा इथे कमवला, नाव इथे कमवलं आणि ajit pawar लग्न कुठे करतायत? बहरीनला. बहरीन हे चांगला एक मोठा देश आहे आणि त्या देशामध्ये जाऊन ajit pawar हा सगळा समारोह करणार आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्या कपड्याचा एक दिवस राहणार आहे. म्हणजे हिरे असलेला, मोती असलेला, डायमंड असलेला अशा प्रकारचे कपडे घालायचा एक दिवस राहणार आहे. मेहंदीचा, हळदीचा एक दिवस राहणार आहे. त्या ठिकाणी समुद्राच्या किनारे लग्नाची ऑलिम्पिक, त्या ठिकाणी वेगवेगळे खेळ होणार आहेत, त्याचा एक दिवस राहणार आहे. असं 4 दिवसांचं हे लग्न आहे आणि त्या ठिकाणी लग्न झाल्यानंतर मग ajit pawar परततील.
विचार करा, बहरीनला जायलाच खर्च किती येतो, तिथं जायलाच खर्च किती येतो. त्यांच्याकडे पैसा तर भरपूर आहे, आपण खर्चाचा विषय म्हणू शकत नाही की त्यांनी फक्त अशा प्रकारचा पैसा किंवा राजकारणातून पैसा आणलेला आहे. त्यांच्याकडे शेती सुद्धा भरपूर आहे, 50, 100, 150 कितीतरी एकर शेती आहे त्यांची. 50 एकरचं ते एक लगट अशी ऊसाची शेती आहे त्यांची. म्हणजे विचार करा, यांच्याकडे एवढा मोठा पैसा आहे आणि या सगळा पैसा कमवून कुठे लग्न करावं, काय करावं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र लोक याच्यावर ट्रोल करतात अजित पवारांना. एक प्रकारे लोकांचं जे काय म्हणणं आहे ते म्हणणं आहे की अजित पवारांनी लग्न भारतात का केलं नाही, आपल्या देशाची तेवढेच आर्थिक चालना वाढली असती, महाराष्ट्राला लाडक्या बहिणींना फायदा झाला असता, 1,500 रुपये अजून थोडेफार आगाऊ दिले असते तर फायदा झाला असता, अशा प्रकारचं लोकांचं म्हणणं आहे. मात्र हे सगळं काही लॉजिकल नाहीये, बोलणं चुकीचं आहे, ज्याचा त्याचा संबंध येतो. मात्र अजित पवारांच्या लग्नाचा सोहळा जर थाटामाटात जर पाहिला किंवा त्यांचा खर्च जर पाहिला तर गरिबांचे तर सोडाच, पण मोठमोठ्या श्रीमंत लोकांचे सुद्धा भुवया उंचावणार आहेत. एवढा मोठा खर्च अजित पवारांच्या मुलाच्या जय पवार असतील किंवा ऋतुजा पाटील असतील यांच्या लग्नामध्ये होणार आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये जर आपण पाहिलं तर कुठेतरी राजकारणी सुद्धा वेगवेगळे अजित पवारांना ट्रोल करतायत किंवा सांगतायत किंवा भारतामध्ये तुम्ही लग्न करत नाहीत, महाराष्ट्रामध्ये ज्या मातीत वाढली हे पोरं त्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही लग्न करत नाहीत, बहरीनला जाऊन तुम्ही लग्न करता आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जर महाराष्ट्राची संस्कृती कुठं जपताय का काय करताय, हा प्रश्न लोकांकडून विचारला जातोय. हा प्रश्न आपला नाही, कदाचित काही लोक म्हणतील तुम्हीच हा प्रश्न निर्माण करताय, तुम्ही काहीही बोलताय, एखाद्याचा प्रश्न आहे. मात्र राजकारणी ज्यावेळेस आपले अशा प्रकारच्या गोष्टी करायला लागते त्यावेळेस आपल्याला बोलणं भाग आहे. सामान्य जनतेला कुठेतरी जागृत होणं गरजेचं आहे की या राजकारणातून किंवा असेल किंवा सगळ्या गोष्टीतून असेल, यांनी किती पैसा आतापर्यंत कमवलेला आहे, कितीतरी कोटी अशा लग्नामध्ये ते उडवू शकतात. मात्र कार्यकर्ते जे असतात ते कार्यकर्ते फक्त आज सतरंजा उचलण्याचे सुद्धा लायकीचे त्यांनी ठेवलेले नाहीत. त्याच्यामुळे कुठेतरी राजकारण्यांपासून सावध व्हायला पाहिजे, यासाठी हा व्हिडिओ होता. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.